नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सुरणाच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. जरा युनिक आहे भाजी. सुरण हे कंदमुळे एक, तर त्याची मी भाजी बनवून दाखवणार आहे आज तुम्हाला. जास्त कोणी बनवत नाही ती भाजी, पण माझ्या सांगण्यावरून तुम्ही एकदा नक्की बनवून बघा माझ्या पद्धतीने. तर चला आता रेसिपीकडे वळूया. बघा, हे सुरण शक्यतो कोणी खात नाही, पण ही भाजी खाण्यासाठी खूप छान लागते. तर नक्की करून पहा. तर मी आता तुम्हाला रेसिपी दाखवते. बघा, याचं जे साल असतं ते असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. या प्रकारे मी याचे साल काढून घेतलेले आहे. आता मी बघा चिरून घेते असं. तुम्ही कोणत्याही आकारात कापू शकतात. शक्यतो ही भाजी कोणी बनवत नाही, पण ही खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. मी भरपूर वेळेस बनवलेली आहे. बघा, या प्रकारे मी मे मध्यम आकारात असे कट करत आहे पीसेस. बघा, या प्रकारे मी असे सुरण चिरून घेतलेलं आहे. आता मी हे कुकरमध्ये टाकून घेते. सुरण मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यात मी एक ग्लास पाणी ओतून घेते. मी थोडंसं मीठ टाकून घेते. आपल्याला तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे सुरणाला. तीन शिट्ट्या घेतल्या मैत्रिणींनो मी. सुरण छान आपलं शिजलेलं आहे. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे. त्यात मी तेल टाकते. मी कढाईत तेल टाकून घेतलेलं आहे. जे आपण शु सुरण शिजून घेतलेलं आहे ते मी आता तळून घेणार आहे. तेल छान तापलेलं आहे. मी आता हे सुरण टाकून घेते. मी व्यवस्थित तळून घेते ते. आपल्याला सुरण छान मी तळून घेणार आहे व्यवस्थित. सुरण छान तळले गेलेले आहे. आता मी ते काढून घेते. तुम्ही पनीर आणि मटणाची भाजी काय त्याच्यापेक्षाही भारी भाजी लागते मैत्रिणींनो. तर नक्की करून बघा ही भाजी माझ्या सांगण्यावरून. आता सगळं सुरण आपलं तळून झालेलं आहे. माझ्या सांगण्यावरून तरी मैत्रिणींनो ही भाजी नक्की करून बघा. आता आपण मसाल्याची तयारी करूया. मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे असा. ग्रेव्हीसाठी मी हा एक मोठा टमाटा चिरून घेतलेला आहे असा चार फोडी. थोडंसं मी खोबरं घेतलेलं आहे कच्चंच. तुम्ही ओलं खोबरं असलं तर ओलं घेऊ शकतात. ओल्याची ओल्या खोबऱ्याची अजून चव छान लागते. मी सुक्कंच घेतलेलं आहे. या मी कोथिंबीरच्या काड्या होत्या निघालेल्या, तर त्या पण वापरणार आहे. आणि अद्रक घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे. लसूण पण थोडा जास्तच वापरायचा आपल्याला या भाजीसाठी. तर मी ग्रेव्ही बनवण्यासाठी मी टोमॅटो, लसूण, खोबरं, अद्रक आणि ह्या ज्या मी कोथिंबीरच्या काड्या घेतल्या होत्या त्या पण टाकून घेते. आणि मी याची आता बारीक फाईन पेस्ट करून घेते. बघा मैत्रिणींनो, एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. आता आपण भाजीला फोडणी देऊया. ज्या कढाईत मी सुरण तळून घेतलं होतं तीच कढाईचं तेल वापरते मैत्रिणींनो. तेल आता छान तापू द्यायचं आहे आपल्याला. तेल तापलं की मी एक चमचा जिरं मोहरी टाकून घेते. जिरं मोहरी छान तडतडलं की मी हा कांदा टाकून घेते. कांदा छान लालसर फ्राय करून घेते मी. मी काही खडे मसाले घेतलेले आहे. दालचिनी घेतलेली आहे थोडीशी, काळी मिरी चार घेतलेले आहे, वेलची घेतलेली आहे एक आणि तीन लवंगा घेतलेल्या आहे. कांदा छान फ्राय झालेला आहे लालसर. आता हे खडे मसाले टाकून घेते मी. ही जी आपण ग्रेव्ही केली होती ही टाकून घेते मी आता. आणि छान तेल सुटेपर्यंत आता मी फ्राय करून घेणार आहे. छान हा मसाला होऊ देणार आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता मी धनेपुडं अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून घेते. आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आता. मसाले छान, हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे मैत्रिणींनो. आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता मी हे जे सुनर सुरणचं शिजवलेलं पाणी होतं ते मी यात टाकून घेते. भाजी मी खूप पातळ नाही करणार आहे. मी मीठ टाकून घेते आता यात. आपण सुरण शिजवताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ थोडं कमीच टाकायचं आहे भाजीमध्ये. आणि छान उकळू देते मी आता हा रस्सा. छान उकळी आलेली आहे भाजीला आपल्या. आता मी सुरण टाकून घेते. आपल्याला पाच मिनटासाठी आपल्याला थोडी शिजू द्यायची आहे. तशी शिजलेलेच आहे, पण पाच मिनटं आपल्याला भाजी उकळू द्यायची आहे. पाच मिनटं झालेली आहे भाजीला. मी वरून कसुरी मेथी टाकून घेते थोडी चुरून आणि कोथिंबीर. आपली भाजी रेडी झालेली आहे सुरणाची. सुरणाची भाजी आपली रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा ही भाजी, खूप सुंदर लागते. माझ्या सांगण्यावरून तरी करून बघा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.